डिपार्टमेंटला होते. तर वडिलांच्या बदल्या व्हायच्या. तर मी 10वीपर्यंत 8 शाळा सोडल्या. पहिली, दुसरी अकोला, तिसरी अमरावती, चौथी, पाचवी का ते गोंदिया, सहावी, सातवी अकोला, आपला नागपूर, मग अजून अमरावती. तर त्याच्यामुळं शिक्षणाचा पूर्ण बट्ट्याबोळ झाला आणि इंग्रजी कच्ची झाली माझी. म्हणजे पाचवीमध्ये आम्हाला इंग्रजी शिकवणारा मास्तरच नव्हता. तर आम्ही गडबड करत होतो. एक दुसरे मास्तर यायचे बाजूला, म्हणायचे की अरे ABCD शिका तुम्ही. तर आम्ही वर्षभर तेच ABCD ABCD. तर मग परीक्षा आली पाचवीची. पाचवीची परीक्षा आली तर मग ते इंग्रजीचा पेपर कधी द्यायचा? तर मग हेडमास्तर आले आमचे आणि ते म्हणाले लागले की काही नाही म्हणे, ABCD लिहून काढा म्हणे. तर आम्ही सगळ्यांना ABCD लिहून काढली. ABCD लिहून काढल्याबरोबर ते म्हणाले की सगळे पास झाले म्हणे. तर आम्ही मग पाचवी पास झालो. मग माझ्या वडिलांची बदली अमरावतीत झाली. अमरावती शिवाजी शाळेत गेलो मी. तर तिथं मग तिथं ते गुल्हाने मॅडम होते. तर मला ते विचारायला साधा साधा शब्द विचार, CAT cat, मला काहीच येत नव्हतं, कारण काही शिकलोच नाही ना आणि काहीच नव्हतं. मग ते ते मला म्हणाले की माझा जेव्हा पिरियड असते तेव्हा मागं जाऊन उभं राहत होते तुम्ही. तर मी मागं जाऊन उभं राहत होतो ते इंग्रजीच्या पिरियडला. गुल्हाने मॅडम, तिला आयुष्यभर नाही विसरणार त्या गुल्हाने मॅडमला. मला मागं ठेवत जाते उभी. तर काय झालं की मग म्हणे एक दिवस तिला राग आला की मग तुझ्या वडिलांना बोलवून आणलं. मग मी माझ्या वडिलांना सांगितलं कसं झालं, चला म्हटलं. मग माझ्या वडिलांनी परिस्थिती समजून सांगितली. ठीक आहे म्हणे, तुमचं तुम्ही पहा म्हणे, पण हा हा म्हणे माझ्या पिरियडला मागं बसत जाईल म्हणे. तर मग असं कसं तरी त्या शिवाजी शाळेमध्ये मी पाचवा वर्ग इंग्रजीमध्ये फेलच होतो मी. तर तिथले एक युथकर मास्तर होते, ते म्हणायचे बा या शाळेत जो नापास होतो तो जगातल्या कुठल्या शाळेत पास होऊ शकत नाही, असं ते म्हणायचे. तर मी तिथून बराबर नववी काढली मी. हा, इंग्रजीमध्ये नापास होतो, पण ते बिचारे 36 मार्क द्यायचे, 36 मार्क द्यायचे. मग कसं तरी मॅट्रिकला गेलो नागपूरला. मग 2-3 वर्ष मॅट्रिक नापास झालो इंग्रजीमध्ये, बाकी सगळं तर टॉपमध्ये मला मराठीमध्ये टॉपचे मार्क यायचे. वर्गात नंबर 1 राहायचो मी, पण ते इंग्रजी काय जमत नव्हतं. मग ते कसं तरी काय कोणतं काय झालं माहीत नाही झालं ते, पण मी पास झालो मग तिथून. मग माझ्या शिक्षणावरून लक्षच नव्हतं, पहिल्यापासूनच नव्हतं, कारण सगळे मित्र सुटत गेले ना. लहानपणातले मित्र खूप गंभीर असतात. तर मी अजून सिरियस होतो गेलो. तर वडिलांच्या बदलीमुळे मला वाटते की मी कवी झालो म्हणून. माझे मित्र सुटल्यामुळेच मी कवी झालो, कारण मी सेन्सिटिव्ह झालो खूप, की माझे मित्र काय भेटत नाही मग भेटत. ते झाल्यावर मग अजून माझ्या लक्षात आलं की आपल्याला काहीच नवीन शिकवत नाही हे लोक, कारण मी पेपर वगैरे वाचायचो, माझं वाचनाची होती, तर पेपर वगैरे वाचायचो तर मला वाटलं की जग फार वेगळं आहे आणि आपल्याला काय शिकवून आले. माझी शाळा, जे तिसऱ्या वर्गापासून जो निबंध सुरू झाला माझी शाळा, गाईचा निबंध, आणि तो 10वीपर्यंत ते. अरे म्हटलं याच्यात काही पडलेलं नाही म्हटलं, या शिक्षणामध्ये काही बोगस शिक्षण आहे म्हटलं, म्हणजे माणूस म्हणून उभं राहण्यासाठी काहीच नाही तुम्हाला.
आणि मला असं मग असं असं वाटत होतं, असं मी पाहायचो सगळं, तर आयुष्यात काहीतरी झालं पाहिजे बा आपण, असं मला मला स्वतःला वाटलं की आयुष्यात काहीतरी आपण केलं पाहिजे. मग माझ्या डोक्यात आलं की चित्र काढायचे. माझे वडील सुंदर सुंदर चित्र काढायचे. मी चित्रकार व्हायचे हे केलं आपण, चित्रकार आपण व्हायला पाहिजे म्हणून. तर तिथे चित्रकार, मग काही दिवसात आले की बा अशी कादंबरी लिहायला पाहिजे. काही दिवसात आलं की बा संगीतमध्ये हे केलं. मी मोठ्या मोठ्या संगीतकारांना भेटलो, ओपी नय्यरला भेटलो मी. आता माझा सत्कार मोहम्मद रफीच्या मुलीने केला की माझ्या वडिलांचा खास आहे म्हणून माझ्या एकट्याचा सत्कार केला आता मुंबईला 3-4 हजार लोक होते. तर हा खास म्हणून तर मला वाटलं की प्रत्येक क्षेत्रामध्ये पैसेच लागतात आणि पैसे आपल्याजवळ नव्हते, आजही नाही आहे, व्यवस्थित कपडे दिसत असले तरी. तर पैसे नव्हते, तर मग काय कसं करायचं मग? तर मग सगळ्यात चांगलं कोणतं कलेक्षेत्रामध्ये जायचं तर कविता. पेन कुठे भेटते आपला आणि आपलं कागद कुठे भेटते, म्हणून मग कवितेकडे वळलो आणि मग कविता करायला लागलो. तर मग ते 1975ला महिला वर्ष होतं. महिला वर्ष होतं, तर ते काय झालं, महिला वर्षावर महिलावर कविता केली मी किंवा गरीब स्त्रिया कशा असतात तर श्रीमंत स्त्रिया कशा आपलं दाखवतात श्रीमंती वगैरे, असं मी कविता केली. ती कविता नवभारतमध्ये नागपूरला छापून आली. मी आठव्या वर्गात होतो तेव्हा. तर मला सगळ्या जणांनी म्हटलं की तुमने चोरी कविता बोले, आणि ती माझी प्रेरणा ठरली की साला मैं इतना बेहतरीन काम कर सकता हूँ की लोग मेरे को चोर बोल रहे. मग मला कॉन्फिडन्स आला की नाही साला आपण काहीतरी वेगळं करू शकतो म्हणून.
काहीतरी आहे, काहीतरी आहे.
तर मला ते म्हणे नाही बोले वो तुमने नहीं की बोले, वो तुमने चुराया बोले कैसे तुम्ही बोले. मग मला असं वाटलं की बा याच्याकडे आपलं वळायला पाहिजे म्हणून, कशाकडे, आता कवितेकडे वळायला पाहिजे म्हणून. झालं, मग कविता करायला लागलो. तर मग मला की नाही ते भारत पाकिस्तानची जे फाळणी होते, म्हणजे आता मी शाळा सोडली होती ना 8-9, तर भारत पाकिस्तानची फाळणी होते ना, त्याचं दुःख मला फार होतं. जे मित्र तुटतात ना, आता आपण भारतातल्या भारतात कधी भेटू शकतो, पण पाकिस्तानचा गरीब गरीब मित्र ना भारतातला झोपडपट्टीतला मित्र कसा काय जाईल तिकडे लाहोरला झोपडपट्ट्यामध्ये, आताही दोघी ठिकाणी झोपडपट्ट्यात आहे. मला ते फार फील व्हायचं. तर मी त्याच्यावर कविता केल्या होत्या. म्हणजे खूप वेळा दोन मित्रावर कविता केल्या, खूप वेळा प्रियसी आणि प्रियकरावर कविता केली की एक बिचारा इकडे आहे गरीब माणूस झोपडपट्टीत, एक लाहोरच्या झोपडपट्टीत आहे. तर अशा कविता केल्या. तर मग नारायण सुर्वे, जास्त झालं सांगायला, जास्त झालं मला सांगा, म्हणजे थोडं मला जागेवर आणा.
नाही नाही, रियालिटी वाटते.
हां, तर मग ते लोकवाङ्मयामध्ये एक स्पर्धा झाली होती की बाबा चांगलं आहे, तर मी तिथं माझ्या कविता पाठवल्या. तर माझ्या दोन्ही कविता नंबर 1 आल्या. कोणत्या? भारत पाकिस्तानच्या. मग मला नारायण सुर्वे सर दलित साहित्य संमेलन अमरावतीला होतं पंचवटीवर, तिथं मला भेटले. आणि मग ते जात होते, मी त्यांना म्हटलं वगैरे माझा, तर म्हणे कोण म्हणे तुम्ही? म्हटलं सर तुम्ही मला आता पहिला नंबर दिलेला आहे म्हटलं हे फाडण्याचा. नाही नाही, तो लोकनाथ यशवंत रायपुरे तो तो म्हणे म्हातारा माणूस आहे म्हणतो मला म्हणे ते. मैं बिलकुल शादी गिदी नहीं हुई थी, यंग था एकदम बिलकुल. तो मेरे बोले वो नहीं बोले, म्हणजे ते तू नाही रे म्हणे, काही खोटं बोलू लागला म्हणतो. मग मी 2-3 मित्रांना आणलं तिथल्या, मग ते आम्ही चहा पिहा घेतलो. गीता पान भंडार होता पा तिथं, हां.
नाही, आधार नव्हता तेव्हा. आधार कार्ड नव्हतं.
तेव्हा नव्हता आधार.
तेव्हा त्यांना तो फिर बोले, मग माझ्या मित्राने सांगितलं हाच लोकनाथ यशवंत.
लिखा पानसे.
तर त्यांनी एकदम हात मारला, खूप सुंदर कविता बोले. मग मी त्यांना म्हटलं की सर म्हटलं, म्हणजे कविता कशी लिहायची हे मला तुम्ही सांगा आणि बेस्ट कशी लिहायची. तर ते काय म्हणे, असं ठोकताळे नसतात म्हणे. नारायण सुर्वे म्हणाले मला, काही ठोकताळे नाही म्हणे, जगात कुठंच ठोकताळे नाही. म्हणजे जसं शोले आला तर शोले एकच आला ना, वर्ल्डचं जे झालं ते त्याचं काही हे नाही, त्याचे ठोकताळे नसतात. एकदा एकदा वहिदा रहमानची एक मुलाखत आली होती एका, तर वहिदा रहमाननी हे सांगितलं की बाबा अमिताभ बच्चन रोज संध्याकाळी माझ्याकडे आपल्या मुलाला पाठवतो. हा मुलगा नाही का तो ज्याला ऍक्टिंग येत नाही तो?
अभिषेक.
अभिषेक, त्याला पाठवतो बा की बेस्ट कैसा रहता वो मैडम को पूछो करके. किसको? वहीदा रहमान को. वो मुझे याद है. तो फिर वो फिर एक डेढ़ महीना वो आ रहा बराबर, तो दिन भर रहता तो वो इनके यहाँ पे बैठता था. तो फिर इन्होंने अमिताभ बच्चन को पूछे कि सर बोले, आप भेजते बोले तुम्हारे लड़का काय के लिए भेजते नहीं? बोले उनको बताओ बोले कि भाई बेहतरीन क्या होता है, तुमने जिंदगी भर बेहतरीन काम किया बोले वहीदा रहमान म्हणाले. तर नाही सर बोले, तो वहिदा रहमानचं असं वाक्य होतं की असे काही ठोकताळे नसतात, जे बेस्ट असते ना त्याचा नाही, ते नंतर माहीत होते तुम्हाला की ते बेस्ट होतं तेव्हा नाही होतं. तर मग नारायण सुर्वे मग आम्ही बसलो, सर सांगा ना म्हटलं काहीतरी. काही नाही यार म्हणे, तू घरोघरी कवी आहे म्हणे तू या म्हणजे नकोच म्हणे, मला विचारू नको, मी इथलं काही सांगू शकत नाही. मग मी विचारलं, सर काहीतरी सांगा ना. तर मग त्यांनी मला एक वाक्य सांगितलं आणि त्या वाक्यावर मग मी खूप मेहनत घेतली. त्यांनी सांगितलं की बाबा तू कविता लिहिली म्हणे, पहिले अक्षर जोडत होते ना त्या खिळ्याचे, आता कम्प्युटर आलं. तर म्हणे समजून घ्या म्हणे की तो अक्षर जोडून राहिला, तुझी कविता लिहिली, कंपोज केली म्हणे त्यांनी, आणि तो पान खायला चहा प्यायला चालला गेला आणि तुझं नाव राहिलं म्हणे, आणि नाव आलं तर म्हणे छापाला चाललं गेलं म्हणे. तर ती कविता वाचून लोकांनी ओळखायला पाहिजे म्हणे की हे लोकनाथची कविता ते आहे म्हणे, नाही तर काहीच नाही म्हणे, घरोघरी कवी कवीच कवी आहे म्हणे.
क्या बात, वा वा.
मग मी ते मेहनत केली, मग मी ते मेहनत केली. मग ते आमच्या नागपूरचे सुरेश भट म्हणून गझलकार होते, तर माझ्या इकडे कविता येत होत्या, या फाडणीवरच्या जास्त कविता येत होत्या. तर येत होत्या तर मग मी त्यांना ते दाखवल्या कविता, अरे मस्त कविता. त्यांनी आपलं म्हणजे सुरेश भटांनी आपलं सदर मला दिलं, बहुमताच्या कविता, ते मला सदर दिलं. तर मला लोक पाहायला येत होते की हा कोण पोरगा आहे म्हणून. मी तिथं तेव्हा मी म्हणजे काय म्हणजे प्री युनिव्हर्सिटीमध्ये ॲडमिशन घेतली होती मी, मॅट्रिक झाल्यावर काहीतरी करायचं म्हणून. तर लोक मला पाहिला की हे कोण लोकनाथ आहे म्हणून. मग ते सुरेश भट सांगायचे तो लोकनाथ बसला बसला म्हणे. नाही म्हणे ते लोकनाथ सांगा ना म्हणे, अरे तो पोरगा म्हणे, तोच पोरगा म्हणे, तर तोच पोरगा म्हणे, तोच लोकनाथ आहे म्हणे. तर मग हे करताना मग आपलं हे केलं. मग तर ते लोक म्हणायचे इसमें तुम्ही काय बघितलं याच्यात? नाही बोले वो अलग टाईप का लडका आहे म्हणे, असं म्हणून. मग आता शेवटची माझी सुरेश भटची भेट झाली चंद्रपूरला. कारण लोकनाथ म्हणे तू माझ्यासोबत रात्रंदिवस होता, गझल नाही केली का म्हणे, गझल नाही केली का? म्हटलं नाही, म्हटलं गझल नाही. काहून नाही केली म्हणे गझल? म्हटलं गझल याच्यासाठी नाही केलं, किती चांगली गझल लिहावलं तुमचंच नाव होते म्हटलं, मला माझं नाव पाहिजे.
वा वा.
शेवटची त्यांची माझ्याबद्दलची प्रतिक्रिया आहे. कुणाची? सुरेश भटची, की लय चतुर आहे म्हणतो, लय चतुर आहे म्हणतो. तर असा तो प्रवास झाला. आणि आजच्या तारखेला म्हणजे मला जे दिसते ते मी लिहितो आणि काही डोक्यातून वगैरे येत नाही आपल्याला. काही लक्ष्मी वगैरे काय नाही, लक्ष्मी नाही काय म्हणते तिला, सरस्वती प्रसन्न वगैरे आपल्याला नाही आहे आणि काही आशीर्वाद वगैरे काहीच नाही आहे.
नाही, नाही सर, सरस्वती नाही. नाही. नाही.
फक्त जग डोळ्यानं, आपल्या आपल्या डोळ्यानं बघायचं, दुसऱ्याच्या डोळ्यानं नाही बघायचे, दुसऱ्याचे चष्मे लावायचे नाही. हे म्हणाले, ते म्हणाले, मगाशी बोललो मी, हे ते ते मला पटतच नाही. तू सांग ना, कारण माझ्या आईचे स्वप्न आहेत ना. माझ्या आईचे स्वप्न आहे की माझा पोरगा ओरिजिनल निघेल, डुप्लिकेट कशाला निघायचं? तिची मी माझ्या आईचे स्वप्न पूर्ण करून आलो की उद्या त्या आईला म्हणायला पाहिजे की नाही, लोकनाथ अलग माणूस आहे म्हणून. मी दुसऱ्याचं काय सांगू, हे बोलले, ते बोलले, ते बोलले, कशाला? तुझं पोरगं काय बोललो ते? तर समाजामध्ये ज्या घटना घडतात त्याचीच माझी प्रतिक्रिया असते, त्याच्यावर छोट्या छोट्या प्रतिक्रिया. आता शेवटची कविता सांगतो मी. शेवटची कविता अशी आहे की आता बिहारच्या जवळमध्ये एक गाव आहे, तिथं प्रियकर आणि प्रेयसी होते. माझ्या नवीन कविता संग्रहामध्ये ते येऊन राहिले. प्रियकर खूप प्रेम करायचे नेहमीसारखेच एकमेकावर. तर ते गावा, भारत देश आहे, गावात विरोध झाला, काहीतरी जातीचं लफड आलं तिथं काहीतरी. तर मग घराघरी ते मारा पिट्या झगड्या विचारू नका ते. तर मग त्यांनी दोघांनी निर्णय घेतला. ते आता याच्यावर येऊन गेलं सर, टीव्हीवर आल्या त्या बातम्या, अनेकदा बातम्या आल्या त्या.
टीव्हीवरती आलं. हो.
तर त्यांनी निर्णय घेतला की बा आपण आत्महत्या करू म्हणे. आता किती दुःखदायी आहे, भारतासारख्या महान देशात असे फालतू हे होत असते. म्हणजे किती ग्रेट देश आहे हा, किती अभिमानानं मेरा वगैरे आपण म्हणतो, तर ते असे घटना पाहिल्यावर कसं तरीच वाटतं माणसाला. मग ते त्यांनी आत्महत्या केली दोघांनी. कोणी? मुलगा आणि मुलगी. ते प्रियशंकर आणि प्रियसी आत्महत्या केली. आत्महत्या केली तर त्याच्यामध्ये काय झालं, आपल्यासारखा एक माणूस गेला, आपल्यासारखा एक सुंदर माणूस त्या गावात गेला. त्याला हे कळलं, तर त्याला म्हणलं, साले बदमाश लोक आहे गावचे. तो म्हणे, साला प्रियकर प्रेयसीला मारतात. आणि त्यांचा बहुत डेंजर होता उनका शाप जी लग गया ना, शाप को मानते नहीं अपन, लेकिन बद्दुआ बोलेंगे अपन, अच्छे विचार नहीं रहते हो. तो वो बोले, तो फिर उसने वो बुलाया सरपंच को, क्या हो गया? बोले, ऐसा हो गया. अरे बोले, क्या किए बोले तुमने? बोले, वो प्रियकर और प्रेयसी को मार डाले. बोले, कैसे क्या करना? नहीं बोले, अभी ऐसा बोले, वो बोले दोनों को फोटो लाओ बोले, लड़का और लड़की के फोटो लाओ बोले, उनकी शादी लगाओ बोले और बारात निकालो बोले. आणि साल्यानं तसंच केलं बिंडोक लोकांनी.
श्याम.
हा, त्या लोकांचे वाईट वाटतं हो सांगताना.
हो ना सर.
हे केलं आणि त्याचे वाजत गाजत वरात काढली आणि डबडे वाजत होते. ते असे आपल्या प्रतिक्रिया असतात सर, आपलं डोक्यातून काहीच निघत नाही.
मेल्याच्या नंतर.
मॅट्रिक्युलेट माणूस काय निघणार आहे डोक्यात?
नाही नाही सर, गडचिरोली नाही.
हा, असं झालं. असं.